या हा आहे आणि या ठिकाणी कोणती नोटीस न देताना तुम्ही डायरेक्ट 19 तारखेला ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा बोलवली.
नोटीस आलेत म्हणून तुम्ही जमा झालेत नाही ते सगळ्यांना.
हो.
फक्त तुमचं तुम्ही का मोजून देत नाही एवढंच सांगा, कारण माझं कामच तेवढं
विषय असा आहे की आमच्या जागेचा योग्य भाव तुम्ही आम्हाला द्या, आमच्या मुलांना नोकऱ्या द्या. त्याच्यानंतर आमच्या काही वडिलोपार्जित ज्या सरकारी आकारपडीत काही जमिनी वगैरे आहेत त्याच्यातसुद्धा वडिलोपार्जित लोक शेती करतात, त्यांनासुद्धा त्यांच्या बरोबरीला त्यांनासुद्धा ज्या सातबारा नावं नाहीत पण एकीला नावं नावासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत आणि सरकारी याच्यामध्ये महसूल खाते त्यांच्या नावाची नोंदीसुद्धा आहेत, परंतु अजूनपर्यंत लँडून नावं आहेत पण त्यांना सातबारा अजून घडलेलं नाही आणि म्हणून त्यांनासुद्धा त्याचा मोबदला मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि म्हणून हा सगळा गुंता तुम्ही सोडवा आणि सर्वेला आमचा विरोध नाही.
या कोण लेडीज असतात तुम्ही? बोला बोला
आम्ही बोलतो.
बोला बोला, एक कोणतरी एवढं महिला आघाडी कोणतरी बोला. नाव सांगा तुमचं पहिलं.
प्रियंका प्रणय रायकर, ग्रामपंचायत सदस्य. गावकऱ्यांचा विरोध आहे या सर्वेला, कृपया करून हा सर्वे करू नका.
हां मॅडम, माझं नाव नंदकुमार मुकादम आहे. मी व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहे. माझी सर्वे नंबर 184 आणि 185ला जागा आहे. प्रथम ज्यावेळी मिटिंग घेणे आमच्या गावात ग्रामस्थांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगला MMRDAचे साहेब हजर होते वांद्र्यावरून. त्यांना ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये मंजुरी दिली की आमचा विरोध नाही कोणत्या ह्या प्रकल्पाला, परंतु आम्हाला योग्य भाव असा मिळाला पाहिजे. योग्य भाव का मिळाला पाहिजे? कारण 1974ला इकडून रेल्वे गेली, आमच्या जमिनी ग्रहण केल्या शासनाने, म्हणजे भूसंपादन केलं, ॲक्वायर्ड केली. तदनंतर आता DFC आली, त्यांनी जवळजवळ पायाचे 300 फूट लांब जागा एवढी आमची रुंदीकरण केलं, त्याच्यामध्ये आमच्या जमिनी गेल्या. आणि आत्ता तुमचा गायमुख आणि म्हणजे आपलाच गायमुख आणि पाये हा रस्ता जातो आहे, नो डाऊट हे म्हणजे डेफिनेटली हे आम्ही मान्य करतो का या भागाचा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, परंतु आम्हाला त्याचबरोबर योग्य भाव का मिळाला पाहिजे? कारण आमची परत परत आमची तुमचा रस्ता आपला रस्ता गेल्यामुळे त्या रस्त्यावरून पुन्हा टॉवर जाणार, हाय टेन्शन टॉवर जे आहेत ते जाणार, म्हणजे पुन्हा आमच्या जमिनी जाणार, म्हणजे शेतकरी ते भूमिहीन होत आलेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त भाव मिळाला, जो बुलेट ट्रेनने भाव दिला त्याच्या दुप्पट भाव आम्हाला मिळावा अशी आमची मागणी आहे. प्लस नेक्स्ट थिंग अशी आहे, नेक्स्ट मॅटर की ह्या जागेमध्ये पुढे सरकारी खाजण, गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा खाजण अकालपडीत म्हणतात त्याला, तर त्या जागेमध्ये वर्षानुवर्षे शेतकरी 40 वर्षाच्या आधीपासून वाडवडिलांपासून आजोबांपासून जमीन कसत आहेत.
तर त्या जमिनीचा सुद्धा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, कारण ती जमीनसुद्धा जरी शासनाची असली तर त्यांनी ते नोंदी केलेल्या आहेत, त्याचा पुरावा म्हणून त्यांच्याकडे आहे. फक्त एवढंच का इतर हक्कामध्ये त्यांच्या नोंदी आलेल्या नाहीत, बरोबर ना? इतर हक्कामध्ये नोंदी आलेल्या नाहीत, उल्लेख आलेला नाही आहे. आणि ती प्रोसिजर मोठी असते, परंतु हे शेतकरी अशिक्षित असल्यामुळे ती कार्यवाही करायची राहून गेलेली आहे. आणि इथून ते आम्हाला ठाण्याला जायला रस्ता, इथं रस्ता खराब, तर त्याचा सुद्धा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत, अशी आमची मागणी आहे. आणि जास्तीत जास्त भाव मिळाला आणि त्याप्रमाणे आम्हाला शासनाने आम्हाला पत्र द्यावं आणि लगेच तुम्ही सर्वे करावं आणि काम पण सुरू करावं. This is our main demand regarding this bridge.
अजून कोणाला बोलायचं आहे?
कोण आहे का रे बोलणारा? कोण?
स्टॉप करते मी.
या, बोला बोला, आणखीन बोला कोणी.
या या, कोणाला बोलायचं असेल.
सगळ्यांच्या मागण्या सेमच आहेत ना.
या या, पुढे.
बोला बोला बोला, प्रत्येकाने बोला.
योग्य भाव मिळाला पाहिजे असं.
मॅडम, माझं नाव कुंदा बबन वाघे. आम्ही राहतो खार्डीला. जागा आमची पायात नाही, तर आमची सर्व जागा गेली, थोडीशी राहिले. त्याचा आम्हाला काय पिकणे विकणे मिळत, बुरीत गेली. त्यानं काहीतरी आम्हाला करा पोटासाठी.